श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या आपण 2024 या नवीन वर्षात पदार्पण केले असून नवीन वर्षात आपण नवनवीन संकल्प करत असतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी संपूर्ण वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते आणि त्यासाठी आपण नवनवीन संकल्प देखील करत असतो. तसेच प्रत्येक आई-वडिलांना देखील आपल्या मुलांविषयी काळजी असते आणि त्यांना देखील असं वाटत असतं की येणारं हे नवीन वर्ष आपल्या मुलांसाठी सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं, त्यांच्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत, त्यांना प्रत्येक ठिकाणी यशप्राप्ती व्हावी आणि यासाठी ते अनेक प्रयत्न देखील करत असतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये सध्या जानेवारी महिना सुरू असून हा जानेवारी महिना संपण्यापूर्वी आपले हे जे वर्ष आहे 2024, तर ते आपल्या मुलांसाठी सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे जावो आणि आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे, विघ्न, संकट दूर होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आईनं आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून मी एक वस्तू सांगणार आहे, तर ती वस्तू टाकायची आहे. आणि हा जानेवारी महिना संपण्यापूर्वी जर आईनं आपल्या मुलांवरून ही जर वस्तू ओवाळून टाकली तर आपल्या मुलाला किंवा मुलीला हे वर्ष संपूर्ण सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाणार आहे आणि त्याच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे, विघ्न देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जी वस्तू आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे तर ही वस्तू टाकल्यामुळं आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होणार आहेत. त्याचबरोबर शिक्षणात किंवा कामाधंद्यात, नोकरीत, व्यवसायात जर सतत काही ना काही अडचणी असतील तर त्या दूर होऊन तुमच्या मुलांसाठी तुमची मुलांची कोणतीही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होणार आहे. मग आपण जो हा उपाय करणार आहोत तर तो उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत करायचा आहे. मग तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुमचं अगदी लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचं जर बाळ लहान असेल आणि त्याला जर वारंवार नजर दोष होत असेल, दृष्ट लागत असेल तर हा जर उपाय केला तर त्याला दृष्ट लागणार नाही, नजर दोष होणार नाही. त्याचबरोबर तुमची जर मुलं मोठी असतील, मुलगा असेल, मुलगी असेल आणि ते जर शिक्षणामध्ये जर यशप्राप्ती मिळवत असेल, प्रगती होत असेल त्यांची, तर एखादी व्यक्ती येऊन जर म्हणत असेल की तुमचा मुलगा हुशार आहे, तुमच्या मुलाला जर प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होते, यामुळे देखील या मुलांना नजरदोष होण्याची किंवा या मुलांच्या कामामध्ये अडचणी येण्याची, विघ्न येण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर त्यांच्या कोणत्याही कामामध्ये किंवा शिक्षणामध्ये, प्रगतीमध्ये कधीही अडथळे येणार नाही. त्याचबरोबर तुमचा मुलगा जर शिक्षणामध्ये, प्रगतीमध्ये जर पाठीमागे पडत असेल किंवा जर तो चिडचिड करत असेल, घरामध्ये मोठ्यांचं ऐकत नसेल, उलटं बोलत असेल किंवा सतत रागराग करत असेल, कोणत्या ना कोणत्या कारणावरून चिडत असेल, रागवत असेल, तर ते देखील हे सर्व या उपायामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो उपाय कसा करायचा आहे तर तो पाहूया. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही जानेवारी महिन्यातील कोणताही एक दिवस निवडू शकता. शक्यतो तुम्हाला शनिवार निवडायचा आहे. शनिवारी किंवा बुधवारी किंवा तुम्ही रविवारी जरी हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. पण हे जे 3 वार आहेत, शनिवार, बुधवार आणि रविवार, या तिन्ही वारात जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता ज्या दिवशी आई हा उपाय आपल्या मुलांसाठी करणार आहे तर त्या दिवशी आईने सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर देवघरातील देवांना, माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना, विद्येची देवता माता सरस्वतीला, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या मुलांच्या प्रत्येक कामामध्ये येणारे जे अडथळे असतील, अडचणी असतील, विघ्न असतील, संकट असतील तर ते दूर करण्यासाठी ज्या आपल्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर ते सर्व या देवघरातील देवांना आणि या लक्ष्मी मातेला, गणपती बाप्पांना, श्रीहरी विष्णूंना, माता सरस्वती जवळ आपल्याला बोलून दाखवायचे आहे. त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि या दिवशी दिवसभर या सर्व देवांचं, इष्टदेवांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी या सर्व देवांजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा जो उपाय पाहणार आहोत तो उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, देवघरात दिवा लावायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुलाला आपले एका पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती बसवायचं आहे. पूर्वेकडे त्याचं तोंड होईल अशा पद्धतीनं आपल्याला त्याला बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मी ज्या सांगणार आहे तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर या वस्तूमध्ये पहिली जी वस्तू आहे तर ती आपल्याला मुठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडं जर पिवळ्या रंगाची जर मोहरी नसेल तर तुम्ही काळ्या रंगाची मोहरी असेल तर ती घेतली तरी देखील चालेल. त्याच्यानंतर आपल्याला 3 ते 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. ही पानं कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा खराब झालेली नसावीत, अशी 3 ते 4 आपल्याला ही तमालपत्राची पानं घ्यायची आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, अगदी छोटा असेल तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला एक मुठभर म्हणजेच ओंजळभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे मीठ घेताना आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या 4 वस्तू घ्यायच्या आहेत. एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, तमालपत्र घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि खडे मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व आईनं एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्या देवघरातील देवासमोर ठेवायची आहे. त्यानंतर मी ही सेवा करत आहे माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी, माझ्या मुलांच्या भरभराटीसाठी. तर माझ्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर करा किंवा शिक्षणामध्ये येणारे, अभ्यासामध्ये येणारे कोणतेही विघ्न असतील, संकट दूर होण्यासाठी आपल्या या सर्व देवांना आपल्याला अगोदर प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेला, गणपती बाप्पांना, सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या ज्या 4 वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. जास्तीत जास्त वेळा आपल्याला या महामंत्राचा जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती आपल्या या देवघरातील देवांवरून आपल्याला ओवाळायची आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. आता हे सर्व झाल्यानंतर सर्व देवांजवळ प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला ह्या जो मी मंत्र सांगितला आहे तर त्या मंत्राचा जप झाल्यानंतर आपण ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर ते एका पेपरवरती आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपला जो मुलगा एका खुर्चीवरती किंवा एका पाटावरती बसवायचा आहे पूर्वेकडे तोंड करून आणि त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारे आपल्याला हे ओवाळायचं आहे. घड्याळाच्या काट्याप्रमाणे ज्याप्रमाणे लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आईनं आपल्या मुलावरून हे ओवाळायचं आहे. आणि हे करत असताना माझ्या मुलाच्या मागची इडापिडा टळू दे, माझ्या मुलावरची सर्व संकटं टळू दे, असं जे काही आपल्या मनामध्ये आपल्या मुलासाठी जे आहे तर ते सर्व बोलायचं आहे. मनातल्या मनात सर्व बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे ओवाळून झाल्यानंतर ही जे कागद आहे तर ह्याच्यावरती आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत तर ते घरापासून थोड्या दूर अंतरावरती न्यायचं आहे आणि ते आपल्याला पेटवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची जी बाधा असेल, कोणते विघ्न असतील, संकट असतील तर ते सर्व यामध्ये जळून राख होऊन जातील. हा उपाय करत असताना आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. दिवे लागणे झाल्यानंतर शक्य झालं नाही तर तुम्ही 10च्या अगोदर हा उपाय करायचा आहे. आणि ज्यावेळेला आपण या वस्तू जाळून आपल्या घराकडे येत असू तर त्यावेळेला एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही. आणि घरात येत असताना घरात प्रवेश करण्या अगोदर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. कोणाशीही काहीही शब्द न बोलता आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. आता जो आपण उपाय हा केलेला आहे आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, आईच्या ज्या मनामध्ये ज्या आपल्याविषयी आपल्या मुलाविषयी चिंता असतील किंवा आपल्या मुलाविषयी काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या देखील सर्व आईनं आपल्या मनातल्या मनात बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर घरात आल्यानंतर 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये या जाळायच्या आहेत. आता हे जाळत असताना यामध्ये 2 तमालपत्राची पानं देखील टाकायची आहेत.
आणि याचा धूप, या धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या जाळून फिरवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि हे सर्व करत असताना मी देवांना, गणपती बाप्पांना, माता लक्ष्मींना, सरस्वतीला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. मी माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी, माझ्या मुलांसाठी मी ही सेवा करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे, माझ्या मुलांची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. जे आपल्या मनामध्ये काय आहे तर ते सर्व हे बोलत बोलत आपल्याला या 3 वस्तू जाळलेल्या आहेत तर त्याचा धूर जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असेल तर ती घराच्या बाहेर जाण्यास मदत होणार आहे. तुम्हाला आणखी जर कापुराच्या वड्या यामध्ये टाकायच्या असतील तर देखील तुम्ही टाकू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर होईल आणि यामुळं घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. या जे कापूर आहे तर हे कापूर आपल्या घरामधील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतात आणि सकारात्मक वातावरण निर्माण करत असतात. आणि त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधामुळं आपल्या घराकडं लक्ष्मी माता आकर्षित होऊ शकते. आणि त्यासाठीच आपल्याला हा अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय हा जानेवारी महिना संपण्यापूर्वी करायचा आहे, जेणेकरून आपण हा जर उपाय जानेवारी महिन्यात जर केला तर संपूर्ण वर्ष आपल्या मुलासाठी सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाईल. त्याचबरोबर तुम्ही जर हा उपाय जर बुधवारी केला असेल किंवा शनिवारी केला असेल किंवा रविवारी केला असेल तर तिथून जर तुम्हाला शक्य असेल तर 5 पुढचे शनिवार, 5 रविवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही जर रविवार केला असेल तर 5 रविवार हा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या मुलाच्या मागची जी साडेसाती असतील, अडचणी असतील, दुःख असेल तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि जरी तुम्हाला 5 जरी वार जरी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एक वार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर मध्ये असं जर काही अडचण आपल्या मुलाच्या बाबतीत वाटली तर तुम्ही पुन्हा एकदा हा उपाय करू शकता आणि यामुळं तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होणार आहेत. नजरबाधा असेल, वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.